Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास. 8.5 लाखांचे गहाळ मोबाईलांचा इस्लामपूर पोलिसांनी लावला शोध. 59 मोबाईल फोन मूळ मालकांना दिले परत. इस्लामपूर पोलीस स्टेशन हद्दीतील विविध ठिकाणांहून चोरीस गेलेले मोबाईल फोनचा इस्लामपूर पोलिसांनी शोध मोहीम राबवत तब्बल 8.5 लाखांचे 59 मोबाईलांचा शोध लावल्याची माहिती इस्लामपूर पोलिसांनी दिली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीत गर्दीच्या ठिकाणांहून नागरिकांचे मोबाईल गहाळ मालमत्ता नोंदी करण्यात आल्या होत्या. इस्लामपूर शहर हे सांगली जिल्ह्यातील व्यापाराच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांमधून दररोज नोकरी, शिक्षण तसेच बाजारामध्ये नागरिक येत असतात. त्यावेळी प्रवास, बाजारपेठ, बसस्थानक अशा गर्दीच्या ठिकाणी मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण अधिक आहे. पोलीस निरीक्षक संजय हारुगडे व त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने अशा गहाळ झालेल्या मोबाईलबाबत तांत्रिक माहिती प्राप्त करून महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातून तसेच बाहेरच्या राज्यातून एकूण 59 मोबाईल हँडसेट तब्बल 8.5 लाख रुपये किमतीचे शोध घेऊन त्यांचे मूळ मालकांना परत केले आहेत. त्यामुळे मोबाईल परत मिळाले. मोबाईल धारकांकडून इस्लामपूर पोलिसांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केले जात आहे. सदर पथकात police constable Amol Sawant, police constable Vishal Pange, police constable Shashikant Shinde, police constable Deepak Gaste व गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल विवेक साळुंखे यांनी हा चोरीचा छडा लावला आहे.